आजचा प्रश्न आहे, दोन मीटर उंच व सत्तर सेमी त्रिज्या असलेल्या वृत्तचिती आकाराची पाण्याची टाकी एका नळाने अर्ध्या तासात एक छेद आठ भाग भरते. याप्रमाणे आणखी दोन तास टाकी भरल्यानंतर उर्वरित भागात किती लिटर पाणी मावेल? तर आता काय काय दिले ते बघूया. अगदी सोप्या पद्धतीनं प्रश्न सोडूया. सुरुवातीला काय दिले, दोन मीटर उंच टाकी, दोन मीटर उंची, नंतर काय दिले, सत्तर सेमी त्रिज्या, सेमी त्रिज्या. आता काय करायचं आहे, ज्यावेळेस असे एकक वेगळे असतील ना त्यावेळेस अगोदर सुरुवातीला एकक एक एक करणे, कारण इथं सेंटीमीटरमध्ये हे मीटरमध्ये दिले तर ह्याला सेंटीमीटरमध्ये आणावं लागेल. कशाला, दोन मीटरला. दोनला शंभरनं गुणल्यानंतर हे कशात येतं आहे, सेमीमध्ये, सेंटीमीटरमध्ये. मग किती झालं, दोनशे सेंटीमीटर. तर आता सुरुवातीला काय करू आपण, टाकीची एकूण क्षमता काढू. तर टाकीची एकूण क्षमता, टाकीची एकूण क्षमता, तर टाकीचे घनफळ, टाकीचे घनफळ बरोबर काय, पाय आर वर्ग एच. तर आता पायची किंमत किती, बावीस छेद सात, आरची किंमत किती, सत्तर सेमी, सत्तर गुणिले सत्तर, एचची किंमत किती आली, दोनशे. आलं लक्षात? आता ह्याचा गुणाकार दोनशे वीस गुणिले सात दोन्ही चौदा, चार तीन शून्य, सात दोन्ही चौदा म्हणजे चौदा हजार. आता याचं हे किती शून्य आहे त्याच्यावर, चार शून्य, चौदा दोन्ही अठ्ठावीस, हा चाले दोन, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि दोन तीस, तीस आलं. तर हे कशात आले, घनसेमी, घनसेमीमध्ये आले. आता काय करावं लागेल, एक घनसेमी एकक बघा, एक घनसेमी बरोबर पाण्याच्या एककामध्ये एक मिली.
एक प्रमाण आहे. तर आता हे एकूण पाण्याची क्षमता बसती, एका टाकीमध्ये पाणी एवढं बसतंय किती, तीन लाख तीस लाख ऐंशी हजार घनसेमी. तर ते आपल्याला लिटरमध्ये करायचे आहे. तर एक लिटर किती घनसेमीचा असतोय? एक लिटर एक लिटर एक हजार घनसेमी. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तीस लाख ऐंशी हजाराला कितीनं भागल्यानंतर लिटरमध्ये रूपांतर होईल याचं, तर एक हजारनं, बरोबर तीन शून्य तीन शून्य कटले तर किती राहिलं, तीन हजार ऐंशी लिटर. आता ही आली टाकीची एकूण क्षमता. तर आता काय सांगितलं आहे, एक छेद आठ भाग किती तासात भरतो, तर अर्ध्या तासात, झिरो पॉईंट पाच. मग टाकीचे किती भाग केले ते, आठ भाग केलेत. मग काय करावं लागेल, आठ गुणिले झिरो पॉईंट पाच. मग एकूण एक एका टाकीला किती वेळ लागतोय ते निघतंय, आठ पंचे चाळीस, हे पॉईंटला पॉईंट, किती तास लागतात, तर एकूण टाकी भरण्याचा वेळ चार तास. आता एकूण तास निघले, एकूण किती लिटर बसतात ते निघलं. तर आता काय करायचं आहे, पहिला अर्धा तास सोडायचा आहे का, तर एक छेद आठ भाग भरलेला आहे त्याच्यात अर्धा तास सोडला, ह्याच्यामध्ये आणि दोन तास भरलेला आहे तर ते दोन तास ह्याच्यात मिळवायचे. किती झाले मग एकूण, हे एकूण अडीच तास, एकूण अडीच तासात भरलेली टाकी आणि रिकामी. आता रिकामी टाकी एकूण टाकी किती भर किती तासात भरती, तर चार तासात. मग हे अडीच तास ह्याच्यातून वजा करू, किती राहिलं, दीड तास. मग दीड तासाची टाकी रिकामी. आता दीड तासाला तीन हजार ऐंशीला तीन हजार ऐंशी लिटर भरण्यासाठी टाकीला चार तास लागतात, तर दीड तासामध्ये किती लिटर पाणी मावेल हे तिरकस गुणाकार करायचा. तीस ऐंशी गुणिले एक पॉईंट पाच भागिले चार, चार सत्तर अठ्ठावीस, चार सत्तर अठ्ठावीस, सातशे सत्तर. मग बरोबर सातशे सत्तर बरोबर सातशे सत्तर गुणिले एक पॉईंट पाच. आता त्याचा गुणाकार किती? पंधरा सत्ती पाच दरशे, हातच्याला दहा, पंधरा सत्ती पाच दरशे आणि एकशे पंधरा, हे पॉईंटला पॉईंट. मग एकूण पाण्यात किती वेळा मावेल टाकीमध्ये राहिल्या रिकाम्या टाकीमध्ये? अकराशे पंचावन्न लिटर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.